नमस्कार मंडळी.
मंडळी.
नमस्कार.
तर एक कमेंट आली होती की बाळाचं नाव काय ठेवणार आहे? तर आज 11वा दिवस आहे ना?
हा.
हा.
उद्या ठेवते ना.
तर उद्या बारादी. बारसं नाही, आमच्याकडे बारसं म्हणत नाही. बारसं म्हणजे काय सांग बरं मग.
बारस म्हणजे लगेच उपर पोरग झालं, मग बाय हेल टाकत्या, मग बारा दिवशी नाट होते, बारस करते, लोक जेव घालते, असं राहतं बारस.
आणि मग हे बी तर तसंच आहे ना?
नाही नाही, पोरीचं नाही राहत, पोराचंच राहतो.
अच्छा, मुलाचं बारसं करते.
हा.
आणि मग मुलीचं नाव ठेवायच्या कार्यक्रमाला काय म्हणते?
मग नाट होते बारा दिवशी.
हो ना, ते त्याला काही
बाया बली त्या घुगरे घालते.
बारादी म्हणते.
हा.
बारादी म्हणते त्याला. तर आपण बारादीचा कार्यक्रम उद्या करणार आहे आणि आपल्या हा, बाळाचं उद्या नाव ठेवणार आहे आपण.
उद्या बाळाचं नाव ठेवणार आहे.
तर काय नाव ठेवणार आहे ते सांगतो तुम्हाला आता. तर सकून पाहिलं होतं. सकून कळतं ना?
हा.
कोणा पाहिलं होतं?
माझ्या आजीनं, माझ्या आजीनं.
तर काय निघलं?
तर म्हणे की तुझी आजन सासू आहे ना, ती पोटाला आली म्हणून.
म्हणजे माझी आजी पोटाला आली ह्या मुलीच्या रूपाना, बरोबर आहे ना मा?
हा.
माझी सासू हा.
यांची सासू.
हा, माझी सासू पोटाला आली. तर माझ्या आजीविषयी सांगतो थोडंसं थोडक्यात. तर माझ्या आजीचं नाव होतं सकुबाई आणि वय भरपूर झाल्यानंतर वारल्या त्या. आता 9-10 महिने झाले असं आहे ना मा?
11 महिना, 11 महिना.
11 महिने लागलेले आता.
हा. आणि पाठीमागून मग वय लय झाल्यामुळं जे आहे तर एका जागीच होत्या, मागून थोडं पाय बी त्यांचा
पडल्या होत्या त्या, मग त्यांचा पाय सुजल्यामुळं ते एकाच ठिकाणी होत्या.
हा मग त्यावेळेस मी वॉचमनच्या ड्युटीला जायचो पोद्दार शाळेवर आणि आई एका जागी पडेल होती, सिरियस होती समजा. तेव्हा तिला काही माणसं गिनसं ओळखू येईना, काही नाही. तर मग मी नाईट ड्युटी राहायची माई, तर म्हणलं एकदा आईला भेटून जाऊ. तर मग मी भेटलो आईला, म्हणलं आई मी चाललो कामाला. तर आईनं असा तोंड भरून हात माझ्या तोंडावून फिरवला होता आणि मग
याच्यामध्ये लय जीव होता.
हा, आजीचा लय जीव होता माझ्यामध्ये.
कारण की हे 12 वर्षानं झालेले होते पहिलंच.
हा, म्हणजे लाडका होतो मी. त्याच्यानंतर पुढं मग बाप बी दारू प्यायचा, आम्हाला मायला त्याला मारहाण करायचा. तर मग आई मला गावाला घेऊन जायची. आई संग मी बरेच शेगाव वगैरे इकडं तिकडं हिंडलेलो आहे.
आई सोबतच राहिलेले म्हणजे.
मला भजनं म्हणायला जायची गावामध्ये, तर मग मला घेऊन जायची, असं हे करायची. तर मग आईनं त्या दिवशी तोंडावून हात फिरवला. मी ड्युटीला होतो रात्री, तर मग सकाळीच मला फोन आला की आई वारली म्हणून. तर आईचं नाव सकुबाई होतं आणि आता हिच्या आजीनं सकून पाहिलं की तुमची आजी पोटाला आली म्हणून मुलीच्या रूपानं. तर आता ती अंधश्रद्धा असो, श्रद्धा असो, पण आईवर तर प्रेम आहे ना आमचं, तर ते मानून घेणार आहे.
आम्ही ते हा.
तर मग आपल्याला बाळाचं नाव स वरून ठेवायचंय.
आणि माझी आई पण त्या काल येताना म्हणे की बा तुम्हाला एवढ्या वर्षाच्या नंतर बाळ झालं आणि तो स्वामीचाच प्रसाद आहे, मग तुम्ही स्वामीच्या यांनीच नाव ठेवा.
हा.
बा सपासूनच नाव ठेवा.
तर मग स्वामीचं स आणि हे बी स, असं दोन्ही स येते.
दोन्ही स ते योगायोग स स चालेल.
तर आपल्याला नाव स वरूनच ठेवायचंय.
हा.
तर नाव काय ठेवायचं ते अजून फायनल नाही केलेलं. तर आज आता मी व्हिडिओ टाकतो, म्हणजे एक दिवसभर टाइम आहे, तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं, त्याच्यात स्वामीजींचं पण आलं पाहिजे
आणि आईचं आमच्या स पण आलं पाहिजे.
हा, तर स वरून नाव ठेवणार आहे आपण. अजून काही
नाही, सपासूनच ठेवायचे.
तुला काय बोलायचंय मग? चांगलं वाटतं का?
हा, मला वाटत बरं.
का तोय ना डोक्यात काही वेगळं नाव होतं?
नाही नाही, मग आपल्या डोक्यात होतं पण आता ते राहिलं.
सांग ना काय होतं.
माझ्या डोक्यात होतं ती रोहिण्यात झाली तर रोहिणी.
हा, रोहिणी नक्षत्रात झाली तर रोहिणी ठेवा.
मला वाटत होतं पण मग आता टॉय आता मग जाऊ द्या म्हातारीचं.
नाही ना, तसं नाही. कमेंटमध्ये सांगा तुम्ही तिचं रास नाव.
पार्वती आहे.
हा, आद्याक्षर जे आहे ना तर पाली. तुम्ही काय काढलं त्याला काय म्हणते, कुंडली का?
हा, तिचं ते कुंडली तयार करायला टाकली होती आई ना, तर अजून झाली नाही ती, पण मग त्यांनी नाव आणि ते सांगून दिलं तिचं नाव, रास, गण असं.
हा, तर रास नाव पार्वती आलं तर पार्वती ठेवाव का मायचं रोहिणी ठेवाव का आता माझ्या ज्या भावना जुळलेल्या आहे समर्थांचं बी हे आलं पाहिजे त्याच्यात, म्हणजे नाव ऐकल्या ऐकल्या त्यांची बी आठवण झाली पाहिजे.
स आणि
रास नाव नसते ठेवत.
हा,
रास नाव नसते ठेवत, त्या नावाने हाका मारीत.
अच्छा, पार्वती नाव नाही चालत ठेवायला. चला मग लगे 50% फ्री झालो मी.
नाही ते.
आता मायचं रोहिणी होतं <laughs> तेवढं राहिलं आता.
ते आणि दोन्ही नावाचं स, ता दोन्ही अक्षराचं म्हणजे आईचं पण आणि स्वामींचं पण स स याच्यावरून कोणतं नाव हे छान वाटत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. ते आता बारादीचा कार्यक्रम म्हणजे उद्या आपल्याला काय काय करावं लागेल?
आपल्याला गव्हाचं गहू आणि हरभरे त्याच्या घुगऱ्या करणं पडन आणि पानं आणि साखर आणणं पडन आणि बायाला जरा जरा घुगऱ्या पलटीमध्ये आणि एक एक पान आणि उदी उदी साखर देणं पडन, असं करणं पडतं.
म्हणजे बाया इथं येते नाव ठेवायला, आपलं नाव ठेवायला, नाव ठेवायला नाही.
हा, आपल्या घरी येते ना.
नाव ठेवायला
हा, बाळाचं नाव ठेवायला.
हा, मांगाला बोलून आणणं पडतं.
आतापर्यंत आम्ही त्याचं त्याचं असं करत होतो ना, त्याला नावच नव्हतं बाळाला,
नाही, त्याचं बी नाही. आणि काय हो राहिलं, माझ्या आईची तर पण होतो, आम्ही दोघी बहिणी, तिला मुलगी आहे आणि मला मुलगा आहे. तर मी त्या मुलीला घे याला इकडं, ती पण घे हिला इकडं. म्हणजे जे आमच्या आता बरेच वर्ष झाले ना तोंडात पडलेलं आहे की मला मुलाची सवय झालेली आहे किंवा तिला मुलीची ना, तेच येतं तोंडामध्ये.
तर ते घुगऱ्या वाटून नाव ठेवून यालाच म्हणते आहे ना.
हा, त्याने म्हणत का बाई, माझी माझी मम्मी म्हणत होती आईला म्हणजे सकून बघितलं ना तर माझ्या लेकीची चांगली डिलिव्हरी होऊ दे, काही हे येऊ देऊ नको, मी साखर पान वाटून नाव ठेवून तर यालाच म्हणते.
हा, यालाच म्हणते नाव ठेवणं. हा, याला म्हणत असते.
अच्छा, साखरपान आणि घुगऱ्या वाटणं उद्या.
है ना. हा, आजू.
हा हा. आणि मग इतकंच वाटते. आणि एखाद्याचं नाहीच झालं ना तर मग त्या नव्या सालाला पाडव्याला नाव ठेवत असते. आता जर नाहीच झालं नाव ठेवलं तर मग पाडव्याला ठेवत असते वडीला धाडायलाच नाव.
म्हणजे काही प्रॉब्लेम आले की चालत नसलं.
हा हा, काही आलं अडचण तर
हा, म्हणजे सुतक वगैरे काही म्हणजे.
आणि आपल्याला उद्याच ठेवून घ्यायचंय.
आपल्याला उद्या ठेवायचं, आपल्याला आडी अडचण काहीच नाही.
नाही ना, अडचणी असल्या तर पाडव्याला ठेवते.
नाही नाही.
हा.
तर असं आहे मग मंडळी, मायना सोनूच्या मम्मीसाठी
पोळ्या गेल्या.
चपात्या केल्या.
चपात्या केल्या.
हा,
आणखीन भाजी काय मग या संग?
गुळानी.
गुळाने केली. मी म्हणलं उद्या मला दूध आणायचं होतं, पण आमच्या काकू गेले आता वावरामध्ये.
आता उद्या पाठच आणून ठेवू दुपारा खाजा.
उद्या पाटच आणून ठेवलं एक टाइम सकाळी दूध, आणि मग त्याला भाजीच टेन्शन राहत नाही, सगळंच करायचं, संध्याकाळी भाजी.
हा, गोळ्या औषध वगैरे सगळे टायमावर चालू आहे ना?
हो, बाळाचे पण दिले, बाळाची पण तब्येत चांगली आहे.
आता उद्या बाजाराला
आणि आमचं बाळ त्याच्या त्याच्या घरी आल्यापासून जरा जास्त जागू राहिलं. म्हणजे
हा, कमी झोपू राहिलं आणि त्यात लाईन बी नाही, त्याच्यामुळे बी जरासं.
हा, आता काय चार्जिंगचा लाईट लावलेला आहे आणि चार्जिंगच्या फॅनवर ते तितकी हवा चालत नाही, कारण ते हळूहळू हवा मारतं ते फॅन.
आता बी लाईन नाही.
आता उद्या बाजाराला गेलं की मेथीची भाजी, पालकाची भाजी घेऊन यायची.
तूच जाय ना बाजाराला,
मी जाईन तुला.
आजच आहे, आज शनिवार, त्याच्या आजी संघ सोनून त्याची आजी जाईल.
हा, आजच आहे नाही का?
मी सोडतो तुम्हाला.
हा, सोडा तुम्ही पटकन त्या बाजार करून घेऊन येता लगेच वापस.
हा, हिरव्या पालेभाज्या खाऊ घालतो तुला एकदम पोट भरून.
हा.
हा,
आणखीन काय, काजू बदाम आहे का?
नाही, ते काजू बदामचे एक एक पुढे लागन, कारण की ते पेस्ट बनवून मग ते पालकाच्या भाजीत टाकता येते.
हा, ते असं शेंगदाणे
शेंगदाणे वापरायला चालत नाही, हरभरा डाळ चालत नाही मला.
टाक्यामुळं.
दोन, हा, दोन काजू घातले की मग मेथीची भाजीला काम येतं.
हा,
जसं खोबऱ्याच खीस ते.
खोबरच की काजूचा पुडा आणलेला होता, मम्मीने त्याचे लाडू बांधून दिले, त्याच्यात टाकलेलं आहे.
काजूचा पुडा आणला होता ना आपण?
आणि खोबऱ्याचं खिस तर वाटून दिली मम्मीने मला 1 किलो.
मग एक पुडा आणतो काजूचा, मग तुला ग्रेव्ही करायला होईल है ना.
हा, बदाम बी. हा हा, खसखस बी आहे आता,
लघु खसखस, मेथ्या.
खसखस कुठे आहे?
पुडी आहे ना.
चांगली आणून देतो मी तुला मस्त.
भारी. आणि मेथ्या, मेथीच कोरडे द्यायचो एखाद्या वेळ खाल्लं तर येत होते भारी करून द्यायचे.
मेथ्या मेथ्या. हम्म.
हा, माझ्या आजी जवळ लोक मी होते तोवर लोक म्हणत होती मी तुम्हाला मेथीचं कोरडंच खाऊ घालते, पण आम्ही तिला करूच दिलं नाही. म्हणलं तू कडू करशील, त्या कच्च्या मेथ्या ना कडू नाही लागत का त्याचं?
लागतं पण खाणं पडतं.
ताकद येते मेथ्या ना.
पायाला मुंग्या येत नाही, पुढं चालून वात येत नाही.
आणि तू कानाला बांधत आहे ना,
तुमच्या पण लाईट नाही आहे, मरणाचं गरमू राहिलं घरामध्ये, इकून पण हवा नाही, काहीच नाही, म्हणून आत्ता सोडलं.
एक अर्ध्या बार मेथीच कोरड्याच हप्त्यात खाणं पडत असतं.
ताकद राहते ना त्याच्या अंगात.
ताकद पुढं मुंग्या येत नाही आता पायाला आणि पाय दुखत नाही.
खाईन मग खाईन.
मग.
तर असं आहे मग मंडळी.
आता लवकर लवकर आवरून घ्यायला लागेल, संध्याकाळी आता बाजाराला बी जायचंय, उद्या आता कार्यक्रमाची तयारी राहील डबल पटपट पटपट पटपट.
तर उद्या आपण नाव ठेवणार आहे, मी व्हिडिओत सांगितलं तुम्हाला.
तर पटपट नाव सांगा बरं का कमेंटमध्ये, म्हणजे आम्हाला बी लवकर ज्यांचं जे जास्त नाव असेल ना ज्याच्या कमेंट तेच ठेवू सोनू चोपा.
हा,
हा
हा.
ज्यांनी म्हणजे आपल्या नियमात बसून बरं का, की स्वामी समर्थांचं बी स आणि माझ्या आजीचं बी स आणि बाळाचं नाव ऐकल्या ऐकल्या देवाची आठवण झाली पाहिजे, बरोबर आहे.
हम्म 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 हा,
तर असं नाव तुम्ही कमेंट करायचं, जे नाव ज्या कमेंट सगळ्यात जास्त येतील नावाला तेच नाव ठेवू.
तेच नाव आपण ठेवू.
हा शब्द आहे आपला
हा,
हा.
आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी.
समजा 10 कमेंट ह्या नावासाठी आल्या आणि दुसऱ्या नावासाठी 8 आल्या, तर 10 कमेंट ज्या नावासाठी येईल राहील तेच नाव ठेवू आपण.
तर करा पटपट लवकर कमेंट.
तर चला, धन्यवाद, बाय.
चला, बाय. बाय.